जय जय श्री कृष्ण. आजच्या पालक नीती या भागात सर्व विद्यार्थी व पालकांचे लेखक एस. एस. मोहिते यांच्याकडून सहर्ष स्वागत. चाल तर मग सुरू करूया भगवद्गीता पालकनीती, लेखक डॉ. एस. एस. मोहिते. 700 पैकी भाग पहिला. अध्याय 1. श्लोक 1. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः. मामकाः पांडवाश्चैव किं कुर्वत संजय. मराठी अर्थ. धृतराष्ट्र म्हणतो, अरे संजय, धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रावर माझी मुले कौरव आणि पांडव हे युद्ध करण्यास उत्सुक होऊन जमले आहेत. तेव्हा त्यांनी काय केले? स्पष्टीकरण. हा श्लोक कुरुक्षेत्रातील युद्धाच्या पार्श्वभूमीची सुरुवात करतो. आंधळा राजा धृतराष्ट्र युद्ध पाहू शकत नसल्यामुळे संजयाला विचारतो. येथे धर्मक्षेत्र म्हणजे कर्तव्य, धर्म व न्यायाची परीक्षा घेणारी जागा. मामकाह म्हणजे माझी मुले असे म्हणताना धृतराष्ट्राने पक्षपात दाखवला, कारण त्याने पांडवांना स्वतःची मुले मानले नाही. यातून शिकवण मिळते की पक्षपात व अन्यायामुळे कुटुंबात संघर्ष निर्माण होतो. पालकांसाठी तत्त्वज्ञान. 1. समानता व न्याय. सर्व मुलांकडे सारख्या दृष्टीने बघा, पक्षपात टाळा. 2. मुलांना धर्माचा व न्यायाचा मार्ग दाखवा, अन्यायाने मिळवलेले यश दीर्घकाळ टिकत नाही. 3. कठीण परिस्थितीत मार्गदर्शक व्हा. जशी संजयाने धृतराष्ट्राला प्रत्यक्ष माहिती दिली तशी पारदर्शकता पालकांनी ठेवावी. 1. पालकांसाठी मार्गदर्शन. मुलांमध्ये हे माझे आणि ते दुसऱ्यांचे असा फरक करू नका. सर्वांना समान प्रेम व मार्गदर्शन द्या. मुलांना स्पर्धेत उतरायचेच असेल तर ते धर्माने, प्रामाणिकपणे आणि चांगल्या मूल्यांवर आधारित असावे. उदाहरण. एका घरात दोन भाऊ शिकत होते. वडील नेहमी मोठ्या मुलाला जास्त महत्त्व देत व लहान मुलाच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष करत. परिणाम असा झाला की लहान मुलामध्ये न्यूनगंड निर्माण झाला. जर पालकांनी दोन्ही मुलांना समान प्रोत्साहन दिले असते तर दोघेही आपल्या क्षेत्रात उत्तम झाले असते. 2. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक तत्त्वज्ञान. धर्म आणि न्यायाच्या मार्गावरच खरी स्पर्धा व यश टिकते, पक्षपाताने नव्हे. विद्यार्थ्यांसाठी सविस्तर स्पष्टीकरण. कुरुक्षेत्र म्हणजे कर्तव्यपथाची परीक्षा घेणारी शाळा मैदान समजा.
जीवनात प्रत्येक विद्यार्थ्याला अनेक स्पर्धा, परीक्षा, आव्हाने द्यावी लागतात. जशी युद्धभूमी धर्मक्षेत्र होती, तशीच तुमची शाळा महाविद्यालय ज्ञानक्षेत्र आहे. मामकाह म्हणजे धृतराष्ट्राने स्वतःच्या मुलांकडे जास्त कल दाखवला. यातून शिकवण मिळते की स्वतःच्या मित्रांबद्दल वा आवडीच्या विषयाबद्दल अति पक्षपात न करता सर्वांशी न्याय करणे आवश्यक आहे. खरी परीक्षा ही नेहमी प्रामाणिक प्रयत्न व धर्माने मिळवलेल्या ज्ञानाची असते. अर्थपूर्ण छोटी कथा. एका विद्यार्थ्याला दोन विषय जास्त आवडत होते, त्यामुळे तो फक्त त्या विषयांचा अभ्यास करत असे. पण परीक्षेत इतर विषयांवर प्रश्न आले तेव्हा त्याला अपयश आले. यातून धडा असा की जीवनात फक्त आवडते विषय न शिकता सर्व विषयांना समान महत्त्व दिले पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी संदेश. तुमचे कुरुक्षेत्र म्हणजे परीक्षेचे हॉल, स्पर्धेचे स्टेज किंवा करिअर निवडीचा क्षण. त्यावेळी तुमच्या विचारात पक्षपात, आळस किंवा अन्याय नको. फक्त प्रामाणिकपणा, अभ्यास आणि आत्मविश्वासावर उभे रहा. लक्षात ठेवा.